Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. गेल्या मंगळवारी पुणे आणि सोलापूर या दोन जिल्ह्याला हादरवून टाकणाऱ्या घटना करमाळा तालुक्यातील कुगाव ते इंदापूर तालुक्यातील कळाशी या दोन गावाच्या दरम्यान घडली आहे. जलप्रवास करणाऱ्या 7 प्रवाशांपैकी 6 प्रवाशांना आपला जीव गमवावा लागला. यानंतर प्रशासन खडबडून जागे झाले. त्यांनी अशा प्रकारे बेकायदेशीर जलवाहतूक पूर्णपणे बंद केली आहे. यानंतर या भागात काही समस्या निर्माण झाल्या, यावर काय मार्ग काढायला पाहिजे याविषयी बोलण्यासाठी आपल्याशी करमाळा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती आणि उजनी धरणग्रस्त बचाव समितीचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजी बंडगर आहेत. तर पाहुयात काय आहे येथील समस्या आणि याविषयी काय सांगतात प्राध्यापक शिवाजी बंडगर.
गेल्या मंगळवारी करमाळा तालुक्यातील कुगाव येथे मोठी दुर्घटना घडली आणि या दुर्घटनेत निष्पाप 6 बळी गेले. या बळी गेलेला आज 8 दिवस झालं. हे बळी गेले, प्रशासनाने त्यांना वाचवण्यासाठी प्रयत्न केले परंतु त्या प्रयत्नाला यश आले नाही. परंतु ही घटना घडल्यानंतर अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. जे प्रश्न कसे सोडवायचे ह्यासाठी आता उपाययोजना करणं गरज आहे. इंदापूर शहर या कुगावापासून केवळ जर ह्याचं बोटीचा मार्ग पाहिला तर केवळ 7 ते 8 किलोमीटर भरते, परंतु हेच अंतर पार पाडण्यासाठी भिगवण किंवा जर टेंभुर्णी मार्ग जायचं म्हटलं तर जवळजवळ 100 किलोमीटर अंतर पार पाडावं लागतं. गेल्या 8 दिवसापासून या भागातील बोटीची जी काही जलवाहिनी करणारी वाहतूक होती ती बंद झाली आणि ह्या भागात जे काही समस्या निर्माण झाल्या आहेत याबाबत आपल्याशी चर्चा करण्यासाठी आज आहेत करमाळा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती आणि उजनी धरणग्रस्त समितीचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजी बंडगर यांच्याकडूनच आपण या संपूर्ण परिस्थितीची माहिती घेणार. सर, काय सांगा, एक तर पहिल्या दुर्घटनेविषयी सांगा आणि नंतर काय प्रश्न निर्माण झाले ते.
21 तारखेला कुगाव ते कळाशीच्या दरम्यान जी दुर्घटना घडली ती अत्यंत वाईट दुर्घटना घडली. 6 निष्पाप जीव गेले. त्यांच्या कुटुंबियांवरती प्रचंड डोंगर कोसळला आहे. त्यांचं संपूर्ण आयुष्यभराचं दुःख त्यांना आता आपल्या कवेमध्ये झेलतच पुढचा प्रवास करावा लागणार आहे. आणि म्हणून मग आणि ह्या कुटुंबीयच नाही तर संपूर्ण करमाळा तालुका, इंदापूरचा काही भाग यांनाही याचं प्रचंड दुःख आहे. हा खरं तर सार्वजनिकच विषय झाला त्यांनी नंतर जरी काही एखाद्या कुटुंबाचे जळ पोचली तर परंतु ज्या लोकांनी या उजनीसाठी त्याग केला आहे, जी धरणग्रस्त आहेत त्या लोकांच्या दैनंदिन जीवनमानामधला एक जो महत्त्वाचा भाग आहे की तो प्रवास करणे आणि त्याच्यामध्ये प्रामुख्यानं अंतर कमी करायचं म्हणून जलप्रवास करायचा हा भाग आहे. तर 47 वर्ष झाली. कारण काय की आता कुगाव आणि कळाशी ह्याच्यामधलं अंतर 1 किलोमीटर आहे. आता हे अंतर तुम्ही आत्ताच सांगितलं की जवळजवळ त्या गावाला जर आता जायचं म्हणलं तर आपल्याला जीऊर, टेंभुर्णी आणि इंदापूर अशा मार्गाने भिगवणकडून तिकडं त्या इंदापूर मार्गाने त्या तिथं यायला लागते कळाशीला. म्हणजे हे जवळजवळ 95 किलोमीटर अंतर आहे.
ही एक ठिकाण झालं कुगाव, परंतु या जलाशय म्हणजे कंदरपासून कोंढार चिंचोलीपर्यंत असे जवळजवळ 5 ते 6 ठिकाण आहेत की जिथून जलप्रवास होऊ शकतो होत आहे. त्या ठिकाणाहून पलीकडंच गेलं तर ते अशा पद्धतीनं अंतर खूप कमी वाचतं आणि त्यामुळं वेळ पैशाची बचत होते, पैशापेक्षा वेळेची बचत होते आणि रस्त्यावरनं जो प्रवास आताचा आहे तो धोक्यादायक प्रवास विटळतो. मग तसं ही जे जलमार्ग काही मागच्या वेळेस ह्याला झाले होते आपले टाकळीला 19 मे 1990 टाकळीला दुर्घटना झाली. बोट त्यावेळेला वल्लवायच्या होडी होत्या, त्या वल्लवायच्या होडीमधून पालथी झाली होडी वाऱ्याच्या झोतानेच आणि तिथंही जवळपास 26 लोकांचा मृत्यू झाला. त्याच्यानंतर ह्या अशा प्रवासाकडं लोकांचं लक्ष वेधलं गेलं. तत्कालीन शासनाच्या प्रतिनिधींनी येऊन काही घोषणा केल्या, काही जलमार्ग घोषित केले, परंतु जलमार्ग घोषित करून उपयोग नाही ना. त्या पद्धतीनं शासनानं त्याच्यावरती जे कंट्रोल करायला पाहिजे किंवा शासनाने सुविधा द्यायला पाहिजेत त्या कुठल्याही सुविधा नाहीत. आज कुगावची घटना घडली, आज परत आपण खडबडून जागं झालो, परत काही दिवसांनी हे सगळं असंच होईल आणि माणूस विसरून जातो किंवा शासन विसरून जातं आणि नेहमीचे बेचे पाडे चालू होतात. मग असं आहे की इथं एक आपत्कालीन व्यवस्था या परिसरामध्ये पाहिजे की आपत्कालीन तत्कालीन एवढ्या इंदापूर जीऊर परिसरामधनं तात्काळ जर घटना घडली तर अर्ध्या पाऊण तासामध्ये त्या ठिकाणी लोक पोचतील आणि त्यांना वाचवण्याचा प्रयत्न होईल, असा एक प्रयत्न करायला पाहिजे. किंवा अत्याधुनिक अशा पद्धतीनं हवामानाचा रोख ओळखू येणारं जे विकसित झालेलं तंत्रज्ञान आहे ते तंत्रज्ञान जलाशय काठावर 2-3 ठिकाणी बसवणं गरजेचं आहे. अचानकपणे वारं सुटतं, वादळ सुटतं, त्यामध्ये जलप्रवासामध्ये असलेल्या लोकांना त्याचा धोका असतो, परंतु अगोदरच त्याची सूचना मिळाली तर तेही टाळता येण्यासारखं आहे. अशा काही गोष्टी करणं गरजेचं आहे. परंतु याहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे या जलाशयावरती पूल होणं गरजेचं आहे. ते पूल जवळजवळ 6 पुलांची मागणी 1990पासून सुरू आहे आणि त्यामध्ये ते प्रवास कोणते कोणते पूल करायला पाहिजेत तेही यापूर्वी आम्ही रितसर निवेदनं देऊन शासनाकडे मागणी केलेली आहे. ढोकरीपासून शहाला जाताना बंडगर वस्ती ढोकरी ते महादेवनगर शहा असा जलप्रवास आहे. त्याच्यानंतर आपल्याला चिकलठाण ते पडस्थळ आहे. त्याच्यानंतर ही आता मंजूर झाला आहे म्हणून आपण जो ऐकतोय तो शिरसोडी ते कुगाव आहे. त्याच्यानंतरचं केतूर ते चांडगाव आहे आणि टाकळी ते पळसदेव आहे. अशा प्रकारची पूल होणे गरजेचं आहे. लोकांचं असं म्हणणं आहे किंवा शासनातली काही लोक असे बोलतात किंवा एवढा सगळं बजेट सरकार देईल का, त्यातनं ही मागणी व्यवहार्य आहे का, अशा प्रकारचं एक चित्र निर्माण केलं जाते. परंतु ज्या ह्या जवळपास ह्या उजनी धरणासाठी करमाळा तालुक्यातल्या 14,000 कुटुंबांनी आपलं सगळं घर, जमीन, गावं दान केली, त्यावेळेला त्यांनी व्यवहार नाही बघितला. असे तोकडी रक्कम दिली शासनाने आणि ह्या सगळ्या जमिनी गावं घेतली, लोकांना वरच्या बाजूला उठवून आणून ठेवलं, तिकडं कुठंतरी लाभक्षेत्रामध्ये नेऊन ठेवलं. पण त्यांना किती हाल अपेष्टा, त्यांच्या 4 पिढ्याचं नुकसान झालं आहे. आज ही लोकं चौथी पिढी त्याचे ही भोगते. मग असे ज्यांनी कधीच व्यवहार बघितला नाही, राष्ट्रकार्यासाठी त्याग केला आहे, त्या लोकांसाठी तुम्हाला सांगतोय पुलाचा खर्चच जास्त आहे, मग इतके पूल करणेच कसं शक्य आहे? ह्या गोष्टी आम्हाला पटत नाहीत. मी असं म्हणेन ह्याच्या पुढं जाऊन की आता जसं ह्या वर्षी शिरसोडी ते कुगाव मंजूर केला आहे, तसं पुढच्या वर्षी 2 वर्षांनी ते डोकरी ते शहा करा. त्याच्यानंतर अजून आता चांडगाव ते कितूरची बी काय प्रोसेस आहे, प्रोसेसमध्ये आहे, त्याला करा मंजूर. 5, 6, 7 वर्ष लागू द्या, परंतु एक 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 पुलाचं 300-400 कोटी रुपये काय अडचण आहे.
सर, ते तुम्ही म्हणताय बरोबर आहे, ही जलप्रवास जर सोपा करायचा असला तर पुलं बांधले पाहिजे, परंतु त्याला वेळ जाणार आहे. तर तात्पुरतं आता ही वाहतूक कशी कुठं आता जी काही 1 किलोमीटरचं अंतर ते 2-3 वर्ष हे कसं होणार आहे आता इथली समस्या?
नाही, आता असं आहे की आता ह्या घटनेनंतर जलप्रवास प्रशासनाने बंद केला आहे, परंतु काय होत पुन्हा काही दिवसांनी हे थोडंसं निवळलं की मग सोपा प्रवास चालू होऊ शकतो, मग ते तसंच चालू होणार. त्यापेक्षा यांना नियमित मान्यता देऊन त्याला काही निकष अटी लावून ते चालू ठेवावं आणि त्या निकषाच्या बाहेर जाण्यावर काय दंडात्मक कारवाई करण्यात येईल किंवा काय निकष असतील त्या पाटबंधारे खात्याचे काही नियम आहेत, शास्त्र आहेत, त्याचा कुठंतरी वापर करावा. पण आता ही वाहतूक बंदच करणे पूर्णतः इतकं म्हणजे अव्यवहार्य होणार आहे ते सुद्धा. घटना दुर्घटना घडली खरं, परंतु आता नंतर काय पुढं भविष्यकाळात असं आहे ना. म्हणून ह्याला काय आता 31 मेला आम्ही ऐकतो की जिल्हाधिकारी साहेबांनी काही बैठक बोलवली आहे सोलापूरच्या, तर चांगली गोष्ट आहे, त्याच्यावरतीच साधक बाधक चांगली चर्चा होईल, काही सूचना व्यवहार्य सूचना कार्यकर्त्यांकडून, त्या बोट चालकांकडून, अधिकाऱ्यांकडून, तज्ज्ञ या क्षेत्रातल्या लोकांकडून अशा काही सूचना घेऊन ह्याचा सगळ्यात मिलाप करून ती निर्णय घ्यावा आणि त्या बोटी चालू करण्यासंदर्भात निर्णय व्हावा. वारं असेल तर ते बंदच केलं पाहिजे, कुठल्याही किमतीवर सोडलं जाणार नाही, ह्याची खबरदारी घ्यायला पाहिजे.
तर आपण पाहिलं तर प्राध्यापक शिवाजी बंडगर यांनी स्पष्ट सांगितलं आहे की जी काही जलवाहतूक ही बंद केली ती व्यावहारिक नाही, ही चालू झाली पाहिजे. परंतु ही चालू होत असताना शासनाचे नियम पाळून किंवा त्या बोटीला सुरक्षा, जेणेकरून काही असे अपघात घडले तर जेणेकरून प्रवाशांना कुठले जीव गमावला लागणार नाही, अशा प्रकारची सुखसुविधा देऊन ह्या बोटी चालू करणेसुद्धा चालू कराव्यात असंही त्यांचं म्हणणं आहे. मी कॅमेरामॅन राहुल पटपडसह विजयकुमार गायकवाड, इंदापूर.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.